नमस्कार, आज आपण टिफिनसाठी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचे. आता जिरे छान फुलले की 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घातले. कांद्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम करायचा आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल आणि कांद्याला पाणी देखील सुटणार नाही. आता इथे साधारण 2 ते 3 मिनटं मी कांदा परतून घेतला आहे. तर कांद्याचा आपल्याला खूप जास्त डार्क कलर करायचा नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. आता कांदा परतून झालाय. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायचे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे. तर मसाले घातले की गॅस बारीक करायचा आहे. आता मसाले छान मिक्स करून घेतले. यामध्येच बारीक चिरलेले टोमॅटो घातले. चवीनुसार मीठ देखील घालायचे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतील. आणि याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर घरात भाजीला काही नसेल तर अशा वेळी ही टोमॅटोची चटणी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चवीलाही खूप छान लागते. आता इथे टोमॅटो मी मसाल्याबरोबर 1 ते 2 मिनटं परतून घेतले. झाकण ठेवायचे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतील. इथे 7 ते 8 मिनटं मी झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेतले. तर बघू शकता टोमॅटो छान मऊ झाले. आता यामध्ये 4 ते 5 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि परत 1 मिनटं ही चटणी आता परतून घ्यायचे. आता इथे कूट घातल्याच्या नंतर 1 मिनटं मी चटणी परतून घेतले. मस्त आपली टोमॅटोची चटणी तयार झाले. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर ही टोमॅटोची चटणी तुम्ही चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा जेवणाच्या ताटासोबत देखील तोंडी लावू शकता. मस्त आपली टिफिनसाठी टोमॅटोची चटणी तयार झाली. तर या पद्धतीने टोमॅटोची चटणी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.